राम राम मंडळी, आता शेती आली म्हटलं की शेतीची कामं बी आलीच की, त्याच्यामुळे काय की रातचं येरवाळी आपल्याला पाण्यावर बी जावं लागतं. आता रातच्या येरवाळी पाण्यावर जर गेल्यावर साध्या टॉर्चनं काम चालणार नाही. आजच्या तारखेला चांगल्या प्रतीच्या टॉर्च वापरावं लागते त्या. त्यासाठीच आपण मैत्री गोट फार्मच्या मार्फत एक जबरदस्त टॉर्च फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्यासाठी आणलेली आहे. ती तुम्ही इतर बी सिक्युरिटीच्या कामात वापरू शकताच, पण शेतकऱ्यांच्यासाठी ही टॉर्च खास आहे. ती म्हणजे डोमॅडो डीएम सव्वीस त्र्याऐंशी ही टॉर्च फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मैत्री गॉट फार्मच्या मार्फत तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपये ही टॉर्च तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्यासोबत आहे रिचार्जेबल बॅटरी, त्यामुळे एकदा का चार्ज केली तर चौदा तास तुमचं टेन्शन कसलं बी नाही. रात्र असती बारा तासाची, चौदा तास तुम्हाला ही बॅटरी बॅकअप देणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहायचं. त्यानंतर मित्रांनो ह्याच्यासोबत दोनशे ऐंशी वॅटचा लेझरचा बल्ब असणार आहे फ्रंटला फ्रंटला त्याच्यामुळे काय एकदम जवळपास दीड हजार फुटापर्यंत तुम्हाला क्लिअर विजिबिलिटी होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला याच्यासोबत एलईडी लाईट सुद्धा असणार आहे. हे आपण अनबॉक्सिंग केल्यावरच बघूया. आता करूया आपण ह्या बॅटरीचं अनबॉक्सिंग. ही आहे डोमॅडो डीएम सव्वीस त्र्याऐंशी टॉर्च, एकदम जबरदस्त बॉडी बघू शकता, परफेक्ट आणि मजबूत बॉडी आहे, त्यामुळे बिंदास्त राहायचं. रातच्या वेळी पाण्यावर कुठं गेल्यावर नाही, बिंदास्त कशी पण वापरू शकता, इतकी जबरदस्त टॉर्च आहे ही मित्रांनो. त्यासोबतच फ्रंट लाईट जी तुम्हाला सांगत होतो, फ्रंट लाईट जी की दोनशे ऐंशी वॅटचा लेझर लाईट आहे. आता ही ऑन केलेली आहे, दिवसाची तुम्हाला एवढा इफेक्टिव्ह वाटणार नाही, पण रातच्या वेळेला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघाल किती इफेक्टिव्ह आहे ती. त्यानंतर मित्रांनो ह्याच लाईटला साईडला तुम्हाला एलईडी लाईट आहे, म्हणजे घरी स्टडीला पण वापरू शकता किंवा मोटरीच्या खोक्याच्या शेजारी निवांत बसल्यावर रातचं पाणी एकदा लावले बसलं तर त्यासाठी तुम्हाला इथे एलईडी लाईट सुद्धा दिलेली आहे. ही बघा, ती लावून तुम्ही निवांत वेळ काढू शकता आणि रात्रभर चालू राहिली तरी तुम्हाला टेन्शन काय नाही. चौदा तास बॅकअप आहे म्हटलं ना एकदम पट. त्यासोबतच मागच्या साईडला इथं तुम्हाला बॅटरी रिचार्जेबल आहे, त्याच्यामुळे इथं चार्जिंग पॉईंट वगैरे फिक्स आहे, चार्जर हा रिमुव्हेबल आहे, त्यामुळे तुम्ही दुसऱ्याला पण वापरू शकता आणि हरवण्याचं पण टेन्शन नाही, तर एकदम निवांत ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो कॅरिंग हँडल जे आपण म्हणतो सगळ्यात महत्वाचं काय होतं की आजकाल ज्या बॅटरी येतात त्या कमकुवत असते, त्यांना कॅरिंग हँडल तुटून साईडला पडतो, तसं काय होणार नाही. कॅरिंग हँडल एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे बिनधास्त राहायचंय. मित्रांनो मग विचार कसला करताय, आजच्या आजच ही ऑर्डर टॉर्च आहे ती ऑर्डर करा, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि त्यासोबतच जर का तुम्ही चार पाच मित्र एकत्र असाल शेतकरी बंधू तर तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर आहे. जर पाच टॉर्च जर तुम्ही मागवल्या तर फक्त चार हजार चारशे चव्वेचाळीस, म्हणजे एक टॉर्च तुम्हाला पडणार आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला फक्त आणि फक्त. आता तुम्ही म्हणाल एवढी टॉर्च घेतली सगळी गेली ह्याच्यात काय बिघाड आला तर, मित्रांनो जर एक महिन्यापर्यंत जर फिजिकल बॉडी डॅमेज म्हणजे काय वरची तुटफूट काय झालेली नसली आणि काय इंटरनल फॉल्ट असेल काय असेल तर एक महिन्यापर्यंत तुम्हाला पीसला पीस बदलून मिळणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहायचं. आणि त्याच्यानंतर सुद्धा वर्षभर जर काय इतर मेंटेनन्स काय त्याचा आला तर तुम्हाला फक्त तो पेएबल असेल, पण तुम्हाला काही मेंटेनन्स आला तो आमच्या कंपनीच्या म्हणजे थ्री प्लॅटफॉर्मच्या मार्फत आणि या कंपनीच्या मार्फत तुम्हाला तो करून दिला जाईल, याच्यासाठी सुद्धा निश्चिंत राहायचे. मग विचार कसला करताय, आत्ताच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा डिटेल दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही तुमची आत्ताच्या आत्ता ऑर्डर प्लेस करा. राम राम, चला.